नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी विशेष फराळामध्ये आपण बेसनाचे लाडू आणि पातळ पोह्यांचा चिवडा बनवलाच आहे. आता आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू एकदम खुसखुशीत कसे बनवता येतील हे बघणार आहोत. अगदी जिभे जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू असणार आहेत. बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, या ठिकाणी आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे. हा लाडूचा बारीक रवा आहे. त्यानंतर चारशे ग्रॅम तूप घेतलेला आहे आणि चारशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर नॉर्मल जी साखर असते ती मिक्सरमध्ये वाटून तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तुपाचे प्रमाण आणि पिठी साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु अर्धा किलो रव्यासाठी चारशे ग्रॅम तूप हे लागतंच. आता लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम रवा भाजून घ्यावा लागतो. तर या ठिकाणी आपण जाड बुडाची कढई घेतलेली आहे, म्हणजे आपला रवा भाजताना कढईला चिकटत नाही. कढई चांगली तापल्यावर त्यामध्ये आपण जे चारशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे त्यापैकी थोडं तूप, जवळजवळ पाऊण तूप आपण टाकायचं आहे. या ठिकाणी आपण दुधाचा किंवा पाण्याचा वापर करत नाही आहोत लाडू बनवण्यासाठी, त्यामुळे हे जे लाडू आहेत आपले बिना पाकाचे ते जवळजवळ महिनाभर चांगले टिकून राहतात. तर या ठिकाणी आता आपले तूप तापल्यानंतर त्यामध्ये रवा घालायचा आणि तुपामध्ये रवा चांगला भाजून घ्यायचा, खमंग असा भाजून घ्यायचा रवा. मंद आचेवर तुम्ही हा रवा भाजून घ्यायला पाहिजे. तर आपला रवा जो आहे तो चांगला खमंग खुसखुशीत असा भाजून येतो. जस जसं आपला रवा भाजत जातो तस तसं रव्याचा कलर पण बघा चेंज होत जातो. आपला रवा जो भाजायच्या आधी पांढरा होता, आता जसा भाजत भाजतोय तस तसा तो पिवळसर होतोय बघा रवा. आणि एकसारखं ढवळत राहायचं, रवा खाली चिकटू नाही द्यायचा. बारीक किंवा मध्यम फ्लेमवर हा रवा आपण भाजून घ्यायचा. रवा गरमच असताना त्यामध्ये साखर टाकायची. साखर आणि रवा चांगला मिक्स करून घ्यायचा. रव्याच्या उष्णतेमुळे साखर लवकर विरघळते आणि मिक्स पण लवकर होते, त्यामुळे रवा गरम असतानाच साखर टाका.
साखर आणि रवा चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ते एक ते दीड तास थंड करत ठेवायचं आहे. आता आपण झाकण ठेवून एक ते दीड तासानंतर मिश्रण बघूया. दीड तास झालेला आहे. आता बघा आपलं जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. असं एकदम थंड करून घ्यायचं. आता जे आपले लाडू जे आहेत ते करकरीत होता कामा नये, एकदम खुसखुशीत व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपण हे जे सगळं मिश्रण आहे ते एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे आपण जे आहे मिश्रण ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. हे बघा, असं बारीक मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपले लाडू जे आहे ते खुसखुशीत होणार, करकरीत होणार नाहीत लाडू आणि रवा पण बारीक वाटला जाणार. हे बघा, आता आपलं सर्व मिश्रण मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. बघा, हे असं तूप सुटलंय, त्याला चिकट झालेलं आहे. असं तूप सुटायला पाहिजे, पण लगेच हे लाडू वळायला घ्यायचे नाहीत, तर कारण मिक्सरमधून आपण जेव्हा मिश्रण काढतो त्यावेळी ते गरम असतं, गरम होतं ते आणि त्याच्यामुळे तूप विरघळतं. तर अजून अर्धा तास वाट बघायची, अर्धा तास झाकून ठेवायचं हे मिश्रण, जरा थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग लाडू वळायला सुरुवात करायची. अर्धा तास झालेला आहे बघा, आपलं जे रव्याचं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. छान असं मऊसूद अगदी आपलं वळता येण्यासारखं मिश्रण झालेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड टाकायची आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकल्यानंतर खूप छान चव येते. आता हे सगळं ढवळून घ्यायचं परत एकदा. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. मला हव्या त्या आकाराचे लाडू वळायला सुरुवात करायची. आणि तुम्हाला जे सुकामेवा जो आवडत असेल त्याचं एक काप लावायचं. इथे आपण पिस्त्याचा काप लावलेला आहे, तुम्ही मनुका, बदाम जे आवडेल ते लावू शकता. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया.
बघा आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. मऊ खुसखुशीत असा बिना पाकाचा लाडू आहे बघा, अजिबात करकरीत वगैरे असं वाटत नाही. एकदम रवा एकदम बारीक झालाय. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटू अशाच एका खमंग रेसिपी बरोबर. धन्यवाद.